असं म्हणतात, आपण जगभर कुठेही फिरून आलो तरी खरा आनंद मिळतो तो आपल्या घरातच. आपलं घर ही आपल्यासाठी खूप स्पेशल गोष्ट असते. स्वकमाईने घेतलेलं घर तर अजूनच स्पेशल असतं. कलाविश्वात अनेक कलाकार मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या घराविषयी, घराच्या आवडत्या कोपऱ्याविषयी नेहमीच पोस्ट शेअर करत असतात. असंच नुकतंच अभिनेत्री Prajakta Mali ने देखील आपल्या मुंबईतल्या घराबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. मुंबईतल्या या घरात तिला 10 वर्ष पूर्ण झालेत, म्हणून या खास निमित्ताने तिने घरात पूजापाठ, भजन आणि कीर्तनाचं आयोजन केलं होतं. याचेच फोटोज आणि काही आठवणी तिने या पोस्टमधून शेअर केल्यात. सुंदर अशा प्राजक्ताच्या फुलांनी सजवलेली नेमप्लेट आणि पुस्तकांचं झाड. प्राजक्ताच्या घरातील या दोन गोष्टींची चर्चा सोशल मीडियावर जास्तच होते. सोशल मीडियावर आपल्या घराबद्दल पोस्ट करत Prajakta Mali ने लिहिलंय की मी आणि माझं घर 10 वर्ष एकत्र आहोत. विश्वासच बसत नाहीये. वेळ किती पटकन निघून जाते. या घराने मला समाधान, शांती आणि मुंबईत राहण्याचं ठाम कारण दिलंय. माझे करिअर, आयुष्यातील अनेक चढउतार या घराने पाहिलेत. या घराने मला ध्यान करताना पाहिलंय, संघर्ष करताना, नृत्य करताना आणि रडतानाही पाहिलंय. हे माझं पहिलं घर आहे, ते खास आहे आणि हे माझ्यासाठी कायमच खास असेल. तिने पुढे असे लिहिलंय की हा क्षण साजरा करण्यासाठी माझे आर्ट ऑफ लिव्हिंगचे मोठे कुटुंब माझ्या घरी आले होते. गुरुपूजा, रुद्रपूजा, मंत्रोच्चार, भजन यामुळे घरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. आम्ही अतिशय आनंदात दिवस घालवला. माझे एक छान घर आणि एक कुटुंब आहे, याकरता मी या चराचर विश्वाचे आभार मानू इच्छिते, असं म्हणत आपल्या घराचे तिने आभार मानलेत. प्राजक्ता मूळची पुण्याची, पण ती कामानिमित्त मुंबईकर झाली. सोशल मीडियावर शेअर केलेल्या या पोस्टवर तिच्या चाहत्यांनी कमेंट करत प्रेम व्यक्त केलंय. तुम्हाला प्राजक्ताच्या घरातील नेमप्लेट किंवा बुकशेल्फ आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.